मुंबईची लोकल ट्रेन म्हटलं की भांडण आणि गर्दीही आलीच. सध्या सोशल मीडियावरती या संबंधित एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये लोकल महिलांच्या डब्यामध्ये भांडण चालू आहे. याच डब्यामध्ये ही मुलगी पहिल्यांदाच आलेली आहे. तेव्हा महिलांचे भांडण बघून तिची रिॲक्शन बघण्यासारखी होती. हा सर्व प्रकार तिच्या मैत्रिणीने मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. खरं तर लोकलमध्ये महिलांच्या डब्यात रोजच अशा प्रकारची भांडणं घडत असतात, परंतु ही मुलगी पहिल्यांदाच या लोकलमध्ये प्रवास करत असते, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरची रिॲक्शन खरोखर बघण्यासारखीच होती. हा मजेदार व्हिडिओ तिच्या मैत्रिणीनेच रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात हा व्हिडिओ व्हायरल झाला. सोशल मीडियावरती मुंबईच्या लोकलमधील अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच काही मजेदार हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.